हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्तपैकी बघा, तुम्हाला बघायला मिळत असतील, ह्या अटला आहेत शिजवलेल्या. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया आणि तुमच्यासोबत बोलता बोलता खाऊयासुद्धा. आणि जसं की मी आधी अटलांविषयी तुम्हाला सांगितले की कशा पद्धतीने कोकणामध्ये त्याचा वापर होतो. तर आज पाऊस अजिबात नाही आहे, बघू शकता, एकदम क्लिअर कट, फक्त मळवट आहे पण ठीक आहे, तेवढं चालतं. पण असा पाऊस जास्ती नाही आहे आणि आता पाऊस म्हणजे जरा कमीच पाहिजे, कारण की त्याशिवाय आपली पेरणी वगैरे काहीच होणार नाही, त्याच्यामुळे पाऊस कमीच पाहिजे. तर हे बघा, मस्तपैकी अटला शिजवलेल्या आहेत आणि अशा क्लायमेटमध्ये ना अशा गरम गरम अटला खाण्यात एक वेगळीच मजा असते. तर ह्या मस्तपैकी कुकरला लावलेल्या अटला आहेत आणि एकदम चवीला भारी लागतात. आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. आणि बघू शकता तुम्ही, अटला ह्या ना अशा फुटल्या पाहिजेत, त्याशिवाय ना मस्त अशी चव नाही लागत किंवा आतमध्ये मीठसुद्धा जात नाही. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या अटला मस्तपैकी शिजवलेल्या आहेत. आणि आता तुम्हाला म्हणतच होते की पाऊस नाही, पण पाऊस गळायला पण सुरुवात झाली. सो अमावस्या आहे, त्याच्यामुळे पावसाला भर असतोच. काल रात्री खूप पडला, आज जरा नाही आहे. सो रात्री काही सांगू शकत नाही, पडेलसुद्धा. तर ह्या अटला आहेत आणि अटलवणी पण तुम्हाला माहिती असेल. सो मच्छीमध्ये जास्तीत जास्त अटलांचा वापर केला जातो. जशी की फणसाची भाजी केली जाते त्याच्यामध्ये पण टाकलं जातं, किंवा कोलीम असेल, तुमची काड असेल त्याच्यामध्ये अटलांना अशा ठेचल्या जातात. ह्या नाही, ज्या आपल्या कच्च्या असतात त्या आता शिजवलेल्या आहेत, त्यांना अशा ठेचल्या जातात आणि मस्तपैकी सांबारा असेल किंवा तुमचं सुकं काही असं कोलीम वगैरे असेल ना त्याच्यात टाकतात, तर त्याला अटलवणी म्हणतात. खूप छान लागतं, फणसाच्या भाजीतसुद्धा टाकतात. आणि आम्ही हे मस्तपैकी शिजवलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि मस्त थोड्या हिरवट दिसतील, कारण की ना ह्यांना मोड आले होते, पण खूप छान लागतात, गोडसर लागतात. आणि मी तुम्हाला आधीही सांगितले की कशाप्रकारे अटलासुद्धा स्टोअर केल्या जातात, कशा त्यांना जी प्रोसेस आहे माती वगैरे लावून तशा ठेवल्या जातात आणि भाजून वगैरे खाल्ल्या जातात. तर त्या पण अटला ज्या असतात ना त्या चवीला खूप छान लागतात, गोड लागतात आणि खूप भारी लागतात. आणि ह्या फुटल्यात बघा किती मस्तपैकी कुकरला लावलेल्या आहेत, 2 ते 3 शिट्ट्या काढून मस्तपैकी ह्या फुटलेल्या. सो तुम्हीसुद्धा असं कुकरला लावून करू शकता आणि असे फोडू शकता. आणि आत्ता पावसातुन मस्त असं क्लायमेट आहे, त्याच्यामुळे आपल्याला असं काही ना काहीतरी खाऊसं वाटतंच. तर मस्तपैकी असं तुम्ही भजी वगैरे खाऊ शकता किंवा हे अशा फणसाच्या अटला खाऊ शकता. तर फणस आपल्याकडे खूप सारे होते, तर त्याचे आपण ह्या अटला सगळ्या शिजवलेल्या आहेत आणि खाल्लेल्या आहेत. आणि तुम्हीसुद्धा याचा पुरेपूर फायदा घ्या आता पावसातुन, आणि खूप छान लागतात चवीला. आणि एकदम शिजलेत मऊ मऊ, खूप भारी झाले. सो मी मागाशी म्हणत होती पाऊस नाही आणि नेमका पाऊस आला आहे, बारीक बारीक पाऊस गळायला सुद्धा लागला आहे बघा. सो आवाज येईल तुम्हाला पत्रावरती. तर अशा पद्धतीने ह्या अटला शिजवल्या जातात आणि खाल्ल्या जातात. आणि अशाच स्टोअर वगैरे मी सांगितलं त्या पद्धतीने ठेवतात किंवा अशाचसुद्धा ठेवतात, पण त्यांची जी साल असते ती सुकून जाते आणि आतला जो गर असतो म्हणजेच हा व्हाईटवाला गर, तो तसाच अख्खा राहतो. तर इथे बघू शकता बघा, पाऊस पण यायला सुरुवात झाली, काळे ढग आले त्याच्यामुळे.
तर तुमच्या घरीसुद्धा अटला असतील किंवा ठीक आहे मोड आलेलासुद्धा असेल तरी तुम्ही शिजवू शकता. खूप छान लागतात, गोडसर लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता पावसाळा आहे, तुम्ही पावसामध्ये ना जर तुम्हाला फणसाची झाडं किंवा रोपं तयार करायची असेल तर तुम्ही करू शकता. मातीमध्ये फक्त टाकायचे बस, बाकी काय नाही करायचं. आणि ह्यांना पटकन मोड आलेले असतात. कधी कधी तर हे जे तुम्हाला दिसतात ना अटलं, ह्या फणसाच्या आतच आला होता. म्हणजे जे गरे असतात ना त्या गरांच्या <laughs> आतमध्ये अटलं असतात. सो फणसातच ह्यांना मोड आले होते. तर तुम्ही अशा पद्धतीने रोपंसुद्धा तयार करू शकता मस्तपैकी आणि फणसाची छोटी छोटी झाडंसुद्धा तयार करू शकता. तर मस्त पाऊस आला आहे, तर आता मी मस्तपैकी या सगळ्या ज्या अटला दिसतात त्या मस्तपैकी खाणार आहे. आणि मस्त फुटल्या त्याच्यामुळे ना अशा कापसासारख्या लागतात एकदम मऊ मऊ. सो जे टेस्ट पण खूप भारी आहे, गोडसर आहेत, कारण की एकदम हिरव्या हिरव्या झाल्यात म्हणून. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा. जर जास्ती पाऊस असेल तर अजिबात बाहेर पडू नका, कारण की आत्ताचा पाऊस थोडा बेकार असतो, कारण की विजा वगैरे असतात त्याच्यामुळे. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत, कारण की आजचा व्हिडिओ शॉर्टमध्ये होता मला, कारण की जास्ती बाहेर वगैरे जाता येत नाही पावसामुळे म्हणून. तर घरामध्ये जे जे काय काय बनतं ते तुमच्यापर्यंत मी शेअर करते. आणि जर तुमच्याकडे अटला वगैरे असतील तर नक्की शिजवा आणि खूप छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत आपल्या शरीरासाठी. आणि प्रॉपर ह्या जून आहेत एकदम, बघू शकता तुम्ही. तर जून कशा ओळखायच्या, ब्राऊन कलर. तर ह्या ना अशा ब्राउनिश दिसतात बघा, ह्यांची वरची जी साल आहे ना ती अशी ब्राउनिश दिसते, म्हणजे थोडक्यात असं चॉकलेटी दिसते. तर ह्या प्रॉपर तयार असतात आणि एकदम अशा व्हाईट असतात ना त्या कोवळ्या असतात. नुसतं म्हणजे आतला जो गर असतो तो एकदम असा तयार नसतो झालेला. पण अटला तुम्हाला जर माहिती असेल की जून कशा, तर बघा ही एकदम जून आहे प्रॉपर. सो अशा ब्राउनिश कलरच्या असतात. सो तुम्ही करू शकता आणि मस्तपैकी खाऊ वगैरे शकता. तुम्हाला जर मच्छीमध्ये टाकून खायचे असतील तर तुम्ही तसं पण करू शकता. ठेचून मस्तपैकी त्याला अटलवणी बोलतात, तुम्ही त्याचं पण मस्तपैकी खाऊ शकता आणि अशा पद्धतीने शिजवूनसुद्धा खाऊ शकता. सो नक्कीच याचा स्वाद घ्या, कारण की आत्ता फणस वगैरे म्हणजे संपवायच्या ह्याच्यावरती आहेत, कारण की तो सीझन संपत आलेला आहे. त्याच्यामुळे मस्तपैकी जे उशिरा लागले ते जूनच्या एंडिंगपर्यंत जुलैपर्यंत असतात. सो हळूहळू आता आंब्यांचा सीझन पण संपत आला, जे कलमी वगैरे आंबे आहेत ते संपत आले, बाकीचे तोतापुरी वगैरे आहेत. सो ते पण तुम्हाला मार्केटमध्ये खायला वगैरे मिळतील किंवा तुम्ही घेऊन येऊ शकता. पण जे आता रायवळी वगैरे आहेत त्यांचा सीझन ऑलमोस्ट संपला आहे. त्याच्या पाठोपाठ जे फणस असतात त्यांचा पण सीझन संपत आलेला आहे. तर नक्की तुम्ही अटला वगैरे घरी असेल तर नक्की अशा पद्धतीने खाऊ शकता. तुम्हाला मच्छीमध्ये वगैरे टाकायचं तर तुम्ही त्याच्यामध्ये पण टाकून खाऊ शकता. तर चला आता आपण इथे थांबतोय, असंच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.